विजयादशमीच्या पूर्वसंध्येला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या Shatabdi सोहळ्याच्या निमित्ताने स्मारक TapalTicket आणि नाणं जारी केलं होतं. स्वातंत्र्यानंतरच्या इतिहासात पहिल्यांदाच संघासाठी TapalTicket आणि नाणे जारी करण्यात आले. पण हे तिकीट वा नाणं मिळवायचं कसं, तर हे विकत घेण्याची एक विशिष्ट प्रक्रिया आहे. कोणत्याही व्यक्तीच्या नावावर स्मारक TapalTicket जारी करण्यासाठी सरकार किंवा टपाल विभागाकडे प्रस्ताव सादर करावा लागतो. त्यामध्ये त्या व्यक्तीची माहिती, त्याचं योगदान आणि महत्त्व नमूद करावं लागतं. तसेच त्या व्यक्तीच्या नावाने यापूर्वी तिकीट निघालं आहे का हेही सांगणं आवश्यक असतं. जर आधीच त्या नावाने तिकीट जारी झालं असेल तर पुन्हा त्याच नावाने TapalTicket काढलं जात नाही. लक्षात ठेवा की ही नाणी बाजारात व्यवहारासाठी चालत नाहीत, तर ती मुख्यतः संग्रही ठेवण्याच्या स्वरूपाची असतात. आपण स्मारक नाणी S P M C I L म्हणजेच Security Printing and Minting Corporation of India लिमिटेडच्या वेबसाईटवरून खरेदी करू शकता. यासाठी सर्वप्रथम नोंदणी करावी लागेल. त्यानंतर उपलब्ध नाणी पाहून निवडलेल्या नाण्याचे ऑनलाईन पेमेंट करून ती खरेदी करता येते. काही उच्च मूल्याची स्मारक नाणी भारतीय रिझर्व्ह बँकेच्या वेबसाईटवरून देखील खरेदी करता येतात.